शिरपेवाडी येथील GM Sankpal हायस्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा शाळेचा मुख्य उद्देश असल्याचे मत शाळेच्या मुख्याध्यापिका शिरोळे मॅडम यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी विविध नृत्य आविष्कार तसेच विज्ञान, रांगोळी, चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हाच शाळेचा मुख्य उद्देश आहे, असे मत शाळेच्या मुख्याध्यापिका शिरोळे मॅडम यांनी व्यक्त केले. त्या GM Sankpal हायस्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये बोलत होत्या.
पालकांच्यामध्ये आणि मुलांच्या आणि शिक्षकांच्या एक प्रकारचं
एकत्रितपणे
एकत्रपणाचा किंवा एकात्मतेची भावना निर्माण होती म्हणून आपण घेतो.
आत्मीयता निर्माण होते, आत्मीयता.
आत्मीयता.
ह्या खर्चाला म्हणजे कुणाकडून मदत घेता, कमी जास्ती त्रास देता काय लोकांसनी, म्हणजे वैताग देता काय, यासाठी तुमचं म्हणणं काय आहे?
जर आम्ही की मुलांच्यावरती कुठलीही सक्ती करत नाही आणि त्यांच्याकडून नाममात्र आम्ही काही की वर्गणी घेतली जाते आणि ते पालकांनी स्वखुशीनं देतात.
मोठ्यानं.
शिरपेवाडी येथील GM Sankpal हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास आमदार शशिकला जोल्ले उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमावेळी शाळेतील विद्यार्थ्यांकडून विज्ञान प्रदर्शनाबरोबरच चित्रकला, रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर हायस्कूल व प्रायमरी वर्गातील मुला-मुलींनी सांस्कृतिक गुणदर्शन कार्यक्रमाअंतर्गत विविध नृत्याचे सादरीकरण केले.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर.
तिने जीवना आकार आई माझी, मायेचा सागर दिला तिने, जीवना आधार आई माझी, मायेचा सागर.
हुस्न जो पाया हर अदा में नूर है आया, साथ मरे और 77 गाया, बेमत रब को क्यों ऐसा बनाया।
से पड़ गया पाला, अच्छे को गलत कर डाला। तेरा नहीं तेरा कोई दोष, दोष तेरा हुस्न ही जबरदस्त दस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त.
यानंतर विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेतील सर्व शिक्षक कोणताही मोबदल्याची अपेक्षा न करता रात्रंदिवस कार्यरत असतात. अशा कार्यक्रमामधून मुलांच्या विविध गुणांना प्रोत्साहन देण्यात येत असून आपल्या शाळेतील अनेक मुले राज्यस्तरीय व विविध क्षेत्रात यश मिळवत असल्याचे मत शाळेचे शिक्षक जाधव सर यांनी व्यक्त केले. यावेळी ते पुढे म्हणाले, शाळेतील मुलांना शिक्षकांसोबतच संचालक मंडळ व ट्रस्टीचे सहकार्य मिळत असते.
या शाळेतील सर्व शिक्षक हे फक्त पगार न बांधता त्या सामाजिक ऋण फेडण्यासाठी म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अनेक उपक्रम या शाळेमध्ये राबवतात. विविध प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात. आमच्या शाळेचे विद्यार्थी राज्य लेवलपर्यंत योगासन या स्पर्धेमध्ये गेलेले आहेत. त्याचबरोबर विविध खेळा प्रकारामध्ये देखील राज्य जिल्हा लेवलवरती देखील त्यांनी आपलं हे क्रमांक पटकावलेले आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक प्रगतीचा जर विचार केला तर रात्रीची अभ्यासिका ठेवून स्वतः या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शिरोळे मॅडम ह्या असून देखील, स्त्री असून देखील त्या देखील रात्रीचा अभ्यासिका घेत आहेत. हे एक आदर्श लोकांच्या समोर त्या उभ्या करीत आहेत. त्याचबरोबर विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक सहली असतील, त्याचबरोबर रांगोळी प्रदर्शन असेल, विज्ञान प्रदर्शन असेल किंवा खेळ आणि शिक्षण याची सांगड घालण्याचा अतोनात प्रयत्न, आटोकाट प्रयत्न या ठिकाणी आमच्या शाळेच्या माध्यमातून सुरू आहे.
यानंतर शाळेचे संचालक Dagdu Chendke, Gajanan Shinde, SD Powar sir, CS Patil sir, BD Shirale sir यांच्यासह पालकवर्ग यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
हे जे संकपाळ हायस्कूल आहे, हे संकपाळ हायस्कूल आमच्या पंचक्रोशीमधील एक अत्यंत नावाजलेलं असं स्कूल आहे. कारण ह्या भागामध्ये शाळा नव्हती किंवा स्कूल नव्हतं, तर ते काढण्यापाठीमागचा उद्देश फार मोठा आहे. सुरुवातीचा जर आपण विचार केला तर आपल्या शाळेच्या साठी आपली मुलं कुठं जायची हा एक मोठा प्रश्न होता. बरेचसे जण निपाणीला चालत जायचे, काही सायकलनं जायचे, बसची सोय नव्हतीच नव्हती, पण मुलींचा मोठा प्रश्न यायचा. आणि अशा परिस्थितीत जर इथं स्कूल काढलं तर कशा पद्धतीनं चालेल ह्याची सुद्धा काही अंदाज नव्हता. तरी सुद्धा स्कूल काढण्यापाठीमागचा एक फार मोठा उद्देश आहे, कारण आमच्याच गावचे जे काय GM Sankpal हे अमेरिकेत राहून सुद्धा आमच्या इथं शाळा काढण्याचा त्यांनी एक मोठा प्रयत्न केला, मानस केला. त्यांच्या नातेवाईकांनी इथं 1972 मध्ये जी काही शाळा चालू केली, स्कूल चालू केलं, तर 72ची परिस्थिती आणि त्यानंतरची परिस्थिती बघितली तर अतिशय चांगला फरक पडलेला आहे. आजूबाजूच्या खेड्यामध्ये जर बघितलं तर आपली शाळा ही अतिशय चांगली शाळा आहे.
आता या ठिकाणी LKG UKG पासून ते 10वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी असणारा शिक्षक स्टाफ, संचालक बॉडी, ट्रस्टीज सर्वजण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत आहेत.
या कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.